अमरापूर मैदानामध्ये जो अपघात झाला, जो ड्रायव्हरांचा ड्रायव्हरचा. नमस्कार मित्रांनो, मी सौजन कत्तम, यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर. सर्व बैलगाडी प्रेमींचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो अपघात झाला तर त्या विषयाबद्दल आपण बोलणार आहोत थोडा. आणि कारण मित्रांनो, पहिलं प्रथम जेवढे बैलगाडी मालक किंवा कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल किंवा माझे अपडेट जर तुमच्यापर्यंत आले तर जर माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. आणि जो आजचा जो विषय आहे मित्रांनो, जे अमरापूर मैदानामध्ये जो अपघात झाला, जो ड्रायव्हरांचा ड्रायव्हरचा, तर मित्रांनो त्या ड्रायव्हरला एक भावपूर्ण श्रद्धांजली सर्व बैलगाडी प्रेमींकडून, आमच्याकडून आणि आमच्या यूट्यूब चॅनलकडून, माझे यूट्यूब चॅनलचे जेवढे सबस्क्रायबर आहेत आज त्यांच्याकडून पण जे आज घडलं त्यांच्यासाठी आज भावपूर्ण श्रद्धांजली. आणि असं परत कुठे होऊ नये, कारण मित्रांनो एखाद्याच्या तर मंडळी आपल्या इथे बैलगाडा शर्यत खूप मोठ्या प्रमाणात होत असते आणि प्रत्येक मंडळ म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये मित्रांनो प्रत्येक मैदानाचं मंडळ मित्रांनो असतं आणि आपली कमिटी म्हणजे बैलगाडा शर्यतीमधली ही जी कमिटी असते मित्रांनो नेमलेली, तर मित्रांनो त्यांचे नियम पाळणं हे आपले सर्व बैलगाडा मालक आणि चालक यांच्यावरती असतं. कारण मित्रांनो आज जो अमरापूर येथे जे काही अपघात झाला मित्रांनो तो एकदम भयानकच झाला. कारण मित्रांनो असं केव्हा घडलं नव्हतं, पण ते आज आपल्याला पाहायला भेटलं. आणि मग तिथले मग जे अमरापूर मन मैदान होतं ते मन मैदानाची जी कमिटी होती त्यांनी चांगला नियम लावला. कारण मित्रांनो आज जो आपला ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरला काहीची मदत लागली तर मित्रांनो जेवढी गाड्या आलेल्या त्या गाड्यांची जेवढी एंट्री फी झालेली ती मित्रांनो त्यांच्यासाठी मदत म्हणून दिली. तसेच मित्रांनो अजून जर इतर कोणाला जर मदत म्हणून द्यायची असेल तर आपल्या ह्या यूट्यूबच्या चॅनलकडून किंवा त्यांच्या घरापर्यंत जेवढी आपल्याला पैशाची मदत लागेल किंवा त्यांच्या जे घराला मदत लागेल तर मित्रांनो देऊ शकता मित्रांनो. कारण मित्रांनो आज सर्वच बैलगाडी मालक आणि बैलगाडी चालक तर मित्रांनो आपलेच आहेत, आज त्यांच्यामुळे हा खेळ आपल्याला पाहायला भेटतो. तर मित्रांनो बैलगाडी शर्यतीमध्ये आपल्याला खूप म्हणजे असं बोललं ना मित्रांनो भारीच, पण बघायला मित्रांनो आज जो अपघात झाला तर अमरापूर मैदानामध्ये तर असं वाटतं की आज जी बकासूरची गाडी पळाली तर घरचा साथ पळाला साम्राज्याने बकासूर, तर मित्रांनो गाडी वेग म्हणजे पळालीच नाही मित्रांनो आणि मग तिथे ते गटपात झाले नाही. तर मित्रांनो त्याचं दुःख नाही, पण मित्रांनो जे आज आपल्याला मैदानामध्ये अपघात पाहायला भेटला तो मित्रांनो खूप म्हणजे असं बेकारच वाटतं. कारण मित्रांनो प्रत्येकाच्या घरातून हे ड्रायव्हर घरातून निघताना किंवा असं बोललं ना त्यांच्या पण पाठी एक कुटुंब असतं. तर असा हा अपघात आज घडला त्या मैदानामध्ये आणि तो आपल्याला पाहायला भेटला मित्रांनो. तर असं कुठल्या मैदानात होता कामा नये, कारण मित्रांनो जेव्हा आपण गाडी पळवतो म्हणजे बैलगाडी जेव्हा छकडा पळवतो तेव्हा मित्रांनो खूप भन्नाट वेगाने जेव्हा गाड्या पळत असतात तर इकडल्या गाड्या तिकडे, तिकडल्या गाड्या इकडे अशा पळत असतात सैऱ्या वैऱ्या. तर मित्रांनो काही ठिकाणी गाड्या सुसाट वेगाने सरळ पळत असतात, तर असा हा व्ह्यू पाहायला भेटतो. तर मित्रांनो आज जे मैदान झालं त्या मैदानामध्ये आपल्याला अपघात तर मित्रांनो होणार हे आपल्याला दिसून नव्हतं आलं काय पुढे होईल ते, पण मित्रांनो झालं ते झालंच. कारण मित्रांनो असं कुठली गोष्ट घडून नाही येत की आज असं होईल किंवा तसं होईल, पण ज्याच्या नशिबात ज्याच्या नशिबामध्ये असतं ना तेवढं ते लिहिलेलं तेवढंच मित्रांनो त्याच्यापर्यंत असतं. कारण मित्रांनो आज जे काही घडलं ते आपल्यासाठी सर्व बैलगाडी प्रेमींसाठी खूप दुःखात निधन म्हणून झालेलं आहे. तर मित्रांनो त्या जो बैलगाडी चालक होता तर मित्रांनो त्याला आपल्या यूट्यूब चॅनलकडून किंवा आपले जेवढे यूट्यूब सबस्क्रायबर आहेत त्यांच्याकडून त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आपल्या जर यूट्यूब चॅनलला जर कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल तर मित्रांनो चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक खाली कमेंट करा की मित्रांनो आज आपल्यातलेच बैलगाडी मालक किंवा बैलगाडी जो चालक होता तो मित्रांनो आज आपल्या इथून निघून गेलेला आहे. आणि भावपूर्ण श्रद्धांजली मित्रांनो सर्व बैलगाडी प्रेमींकडून आपण तर द्यायला पाहिजे, कारण मित्रांनो तो पण माणूस आपला आहे, सर्वच माणसं आपले आहेत, सर्व बैलगाडी मालक, बैलगाडी चालक आणि जेवढे बैलगाडी मालकांचे जेवढे बैल आहेत ते पण मित्रांनो आपलेच नंदी आहेत. कारण मित्रांनो झालेल्या अपघातामुळे काय होईल सांगू शकत नाही, प्रत्येकाच्या नशिबावरती असतं मित्रांनो, लिहिलेलं असतं तेवढंच मित्रांनो त्यांना जीवदान असतं. कारण मित्रांनो मरणाच्या पुढे कोण जात नाही आणि त्याच्या पुढे काय अजून काही काय होईल काय न सांगू शकत नाही मित्रांनो. पण आज जे झालं तर मित्रांनो त्या बैलगाडी चालक होता त्याला भावपूर्ण खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो बाय बाय, टाटा, शोधतो आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.